हब आपल्याला बनवायचं आहे मोहोळ राष्ट्रीय महामार्ग गेला रेल्वे गेली परंतु आगलकच्या दडपशाही या काम केलं मोहोळचा शासकीय कार्यालय पळवून अंगा राजधानी करण्याचं काम जे झालं परंतु आज मी या बुद्धविहारातून बाबासाहेबांच्या जिला साक्ष ठेवून सांगतो की मोहोळ एक सुंदर असं शहर बनवणं हे आमचं स्वप्न आहे मोहची बाजारपेठ ही जिल्ह्यामध्ये नावारूपाला येईल आणि जे जे अणगरला गेलेली कार्यालय आहे ते ती थोड्याच दिवसामध्ये मोहोळ ही बाजारपेठ पुन्हा एकदा मोहोत्ला गतवैभव मिळवून देणं तुमच्या मोहच्या स्वातंत्र्याला हातभार लावणं म्हणून एक मोहच्या आमदार म्हणून विधानसभेत आणि विधानसभेच्या बाहेर बाळासाहेब हा राजू खरे आपण पाच जे तीस वर्षात झालं नाही त्याच्या पाच वर्षात मला करायचं आहे राजू त्यांना आज अशी चर्चा आहे की आमदार म्हणतो की आमचं सरकार तुझं सरकार शिवसेना <laughs> <laughs> आता शिवसेनेचा मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझा ऐकणार माझा ऐकणार ना जरी तुझा असती होतो आपल्याला अडचण शिंदे साहेब असू द्या उद्धव साहेब पण आपण एकदा तुम्हाला मोहोळ हा एक सुंदर शहर आपल्याला बनवायचं मोहळची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचा महापार्ग जातीचा बनावट दाखल्या करून यशवंत माने केलं या यशवंत मानेला गाडण्याचं काम या मोहोळच्या जनतेने केलं तीस हजार दोनशे दोन मतांनी यशवंत मानेचा पराभव करून आपण त्याला इंदापूरला पार्श्वभूमी आता काय काम नाही आता सगळं काम राजू खरेचं आमदार म्हणून राजू खरेला तुम्ही निवडून दिलेलं आहे आणि लोकशाहीमध्ये बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलंय की मतदार हा राजा आहे आता कोण मालक नाही तर लोकशाही आहे मालकशाही आता संपलेली आहे त्यामुळे जे जे कार्यालय गेलेले आहेत तिथे कार्यालय मोहळा येतील जास्त आगोपाने केलं तर अनकर माड्याला जोडलं जाईल आपण असंच या पुढं विकासासाठी सगळ्यांनी म्हणून साथ द्यावी पाच वर्षाचा काळ आहे दिवस रात्र आपल्याला काम करायचं आहे सरकार पुन्हा बाळासाहेब बरोबर सोलापूर जिल्ह्यात सर्वात जास्त निधी शहराला येईल आणून बंधगाना केल्या होत्या त्या निधीसाठी मी जो आता आमदार पदाची शपथ घेऊन येतो मग आढावा बैठक घेतो आढावा बैठकीत चार हजार कोटी कुठं कुठे गेलेले आहे ते सगळं पहिलं पंधरा दिवसात काढतो चेहरा मोरा बदलण्याचं काम करू मुळ एक सुंदर शहर मला दोन मुले आहेत आणि मी इलेक्शन मध्ये माझा बाळासाहेब अजेंडा होता की मोळ मध्ये मुलींसाठी स्वतंत्र असं सुरक्षित महाविद्यालय उभा करायचं राहिल्या पाहिजे म्हणून कायदा आपला काम करेल देताना सांगतो आपण सगळ्यांनी या शहराच्या विकासासाठी हातभार लावा मी बघा म्हणाल्याप्रमाणे आपल्याला आणि एकत्र करून नगरपालिका जिंकायची जय <laughs> मल्ला